सभापती महोदय भुसावळ शहर हे गुन्हेगाऱ्याचं प्रमुख केंद्र आहे जवळपास पाचशेच्या वर रेल्वे या ठिकाणी दररोज येता जातात पाचशेच्या वर जातात येणार जाणारे रेल्वे त्याच्यावरची संख्या भुसावळ शहरामध्ये आहे आणि त्यामुळे गुन्हेगारीला फार मोठ्या प्रमाणावर वाव या शहरामध्ये आहे या ठिकाणी वारंवारसे गुन्हे घडत असताना या ठिकाणी पोलिसांच्या संख्या मर्यादित आहे म्हणजे मागच्या वर्षी ब्याऐंशी होती आता बासष्ट झाली एका वर्षात बासष्ट झाली पोलिसांची संख्या वाढवणार का सी सी टी व्ही कॅमेरावर बसवणार का आणि या सर्व गुन्हेगारांवर नियंत्रण करण्यासाठी कठोर कारवाई करणार का आता गेल्या अध्यक्षामध्ये गुन्हेगारी एवढं मोठ्या प्रमाणावर वाढत चालली की आता शाळेमध्ये म्हणजे सेंट अलायन्स शाळा फोद्दार शाळा या नामांकित शाळांमध्येही दप्तरामध्ये चाकू घेऊन आता मुलं यायला लागलेली आहे तर या संदर्भात काय कारवाई करणार आहे एक बाग दुसरं जळगाव जिल्ह्यामध्ये अलीकडे एका वर्षामध्ये चौसष्ट खून झाले जे एकंदरीत मारामारी आपसामध्ये मारामारी गुन्हेगारी गुंडागर्दी मागच्या वर्षी चौसष्ट झाले आणि या वर्षी त्रेसष्ट खून झाले तर अशा मोठ्या प्रमाणावर खून दरोडे चोऱ्या उचक्के मारामारी बलात्कार विनयभंग हे सारे या जिल्ह्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये वाढत चाललेलं आहे मग कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न गंभीर होत चाललेले आहे या ठिकाणी बनावट रिव्हॉल्वर ज्याला म्हणतो ते रिव्हॉल्वर मोठ्या संख्येने मिळतात त्याचे कारखाने आमच्याकडे आहे म्हणजे उमरटी वगैरे गावामध्ये त्याचा कारखाना आहे आणि तो कारखाना कारखा उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांनी मागच्या दोन महिन्यात प्रयत्नही केला म्हणजे कुठल्याही तालुक्यात कुठल्याही गावामध्ये आता आपल्याला ते रिव्हॉल्वर मिळतात जे बनावट असतात काय म्हणतो आपण त्याला कट्टे मग अशा स्थितीमध्ये या, या जिल्ह्यामधली ही कायदा सुव्यवस्था जी बिघडलेली आहे ते दुरुस्त करण्यासाठी काही खास उपाययोजना करणार आहे काय तिसरा प्रश्न मला असं विचारायचं की मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वारंवार मी त्या गुन्हेगारीच्या संदर्भात विषय मांडले पण कार्यवाही शून्य असते त्या ठिकाणी अगदी इथपर्यंत कार्यवाही गेलेली आहे तुमची का तर माझ्या नातेताच प्रकार तुम्हाला माहिती आहे अजूनपर्यंत गुन्हेगार तुम्हाला पकडता आले नाही मग चाललंय का या राज्यामध्ये महिलांवर अशा अत्याचाराचे जा प्रमाण होताना गुन्हेगार अजूनपर्यंत पकडले जात नसतील का जळगाव जिल्ह्यामधली गुन्हेगारी कमी करण्यासाठी काय करणार आहात कोणत्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कार्यवाही करणार आहात या संदर्भात मला उत्तर पाहिजे मंत्री महोदय आदरणीय नाथाऊंनी मांडलेली गोष्ट खरी आहे की त्या ठिकाणी दहा जानेवारीला सकाळी सव्वा सात वाजता तो त्या ठिकाणी खून झालेला होता आणि लगेच दोन वाजता आपण त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला आणि नऊ पैकी सात आरोपींना आपण त्या ठिकाणी अटक केली आता ते सात आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आहेत यांनी सांगितलं की भुसावळला जवळजवळ पाचशे ट्रेन रोज त्या ठिकाणी येतात काही महत्वाच्या शाळा त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि पोलीसचं संख्याबळ त्या ठिकाणी आधीपेक्षा आता कमी झालेलं आहे तर निश्चित आपली सूचना मान्य करून तात्काळ त्या ठिकाणी अजून वाढीव पोलीस बळ कसं देता येईल याचा प्रयत्न पन... आपण हे करू नाही बाकी ठिकाणी त्याचं शफलिंग झालं त्याच्यामुळे तर आपण निश्चितपणे तुमच्या मागणीप्रमाणे त्याच्यावर कारवाई करून लवकरात लवकर पोलीस बळ त्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी कसं वाढवता येईल हे आपण प्रयत्न करू दुसरी मुक्ताईनगरची घटना आपण त्या ठिकाणी सांगितली अतिशय खंतदायक ती घटना आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा तपास चालू आहे आणि लवकरात लवकर आपण त्या आरोपींवर त्या ठिकाणी कारवाई आपण त्या ठिकाणी करू उत्तर आहे काय ठोस उपाय म्हणजे एवढ्या संदर्भात हा प्रश्न आहे महत्वाचा आहे तारांकित प्रश्न म्हणून आपण विधानसभेमध्ये विचारत असताना काही अपेक्षा आहे की नाही की जळगाव जिल्ह्यामध्ये दर मागच्या वर्षी चौसष्ट खून झाले आता त्रेसष्ट या वर्षी झाले दरोडे वाढत चालले पोलिसांच्या संदर्भामध्ये इथे माझी भूमिका अशी स्पष्ट आहे की पोलिस याच्या संदर्भात कार्यवाही करत नाही डी एस पी वगैरे सगळे दबावाखले काम करतात या ठिकाणी गुन्हेगारांना सोडून देण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे तक्रार करून शून्य उपयोग आहे मला तर माझा अनुभव असा आहे की डी एस पीकडे अनेक वेळा मी या तक्रारी पुराव्यानिश्चित केल्यानंतर त्याच्यावर फारशी कार्यवाई होत नाही मग कुणाच्या इशाऱ्यावर चालतात कुणाच्या याच्यावर चालतात गंभीर गुन्ह्यांमधले गुन्हेगारी अजून फरार आहेत ते फरार नाही आहे